सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून द्या, असं आवाहन केदारनाथ उंबरजे यांनी केलंय.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दोन शेळगी दहिटणे परिसरात स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे हे होम टू होम प्रचार करत आहेत. शेळगी दहिटणे परिसर मोठा असल्यानं सातत्यानं दररोज शेळगीमधील अनेक नगरं आणि सोसायट्यांमध्ये ते काँग्रेस पक्षाचा प्रचार जोमानं करत आहेत. बसवेश्वर नगर, जवाहर नगर, शिवगंगानगर भाग एक, शिवगंगानगर भाग दोन, मनीषनगर, जयसंतोषी मातानगर, नटराज सोसायटी, जयलक्ष्मी सोसायटी, माकणे अपार्टमेंट आदी ठिकाणी घरोघरी जाऊन केदारनाथ उंबरजे यांनी प्रचार केला. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आजपर्यंत शेळगी भागासाठी केलेली विकास कामं लक्षात घेता नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. येथील नागरिक पिण्याचं पाणी आणि दिवसेंदिवस वाढत चाललेली महागाई यामुळं त्रस्त झाले असून यंदा काँग्रेस पक्षाला मतदान करणार असल्याचा मनोदय बोलून दाखवला. केदारनाथ उंबरजे यांनीही सोलापूरच्या लेकीला मतदान करा, आमदार प्रणिती शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून द्या असं आवाहन केलं. या प्रचारादरम्यान नटराज सोसायटीचे चेअरमन महेश सावंत, महेश जेऊर, गंगाधर स्वामी, नागनाथ कोप्पा, पिनू करपे, पप्पू प्रधान, नागेश ककमारे, मारुती सावंत, मंजुनाथ बिराजदार, आशिष आंबेकर, निलेश धायगुडे, मोहसिन इनामदार, अभिषेक स्वामी, जाबीर बागवान, अजित शेख, सिद्धाराम कोन्हाळी, चंदन त्रिशूल, कैलास हिरेमठ, रुद्रय्या स्वामी, गणेश कुरभेटी, मेहबूब इनामदार, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, भारत मामड्याल आणि परिसरातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.